या ठिकाणी हॅपी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचा हा स्नेह मेळावा, gathering चा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे किंवा सुरू आहे. तर हा कार्यक्रम सर्वांना अगदी म्हणजे एकदम उत्कृष्ट सादरीकरण या संपूर्ण कार्यक्रमाचं केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्याचं हे व्यासपीठ या ठिकाणी या शाळेनं निर्माण केलं. Happy English school गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या ज्ञानार्जनाचं काम करत असताना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं, विद्यार्थी अगदी परिपूर्ण असा घडावा या उद्देशानं या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन किंवा शिक्षण दिलं जातंय. आजचा कार्यक्रम डोळं दिपवणारा, अगदी म्हणजे सर्वांनाच अगदी मंत्रमुग्ध करणारा असा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास करून आम्ही मकरंद देशपांडे सरांचा, आमचे नामदेवांना थोरवत घालवाडगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य आणि पाणी पुरवठा संस्थेचे विद्यमान सदस्य यांच्या हस्ते आणि सर्वच पालकांच्या वतीनं त्यांचा आणि त्यांच्या सर्वच सहकारी स्टाफचा, टीमचा आपण या ठिकाणी सत्कार केला. डोळं दिपवणारा असा हा सर्वच म्हणजे लोकांना एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांचं या हॅपी स्कूलच्या अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि या संपूर्ण कार्यक्रमासाठी या सर्वच स्टाफनं जी मेहनत घेतली, जे कष्ट घेतलं, त्याबद्दल त्यांचाही मी सर्व पालकांच्या वतीनं आभार मानतो. आणि विशेष करून मकरंद देशपांडे सर, खूपच कौतुकास्पद, अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण या विद्यार्थ्यांचा घेतलेला आहे. धन्यवाद सर.
Thank you. हा संपूर्ण स्टाफचा सत्कार आहे. 2 महिने स्टाफ प्रचंड राबलेला आहे यासाठी. आपण सर्वांनी जो सत्कार केला याबद्दल मी आपला आभारी. जबाबदारी वाढवणारा सत्कार आहे एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
सर.